नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये IBPS आणि TCSने इथून मागील प्रश्नपत्रिकांमध्ये विचारलेले 50 प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न 1, बुकर पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर बुकर पुरस्कार जिंकणारी जी पहिली भारतीय महिला आहे ती आहे अरुंधती रॉय. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अरुंधती रॉय. प्रश्न 2, भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा डॉट डॉट साली अंमलात आला. आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 1972 साली भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा अंमलात आलेला आहे. ऑप्शन डी 1972 साली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर भारतातील ज्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या त्या होत्या आनंदी गोपाळ जोशी. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी आनंदी गोपाळ जोशी. प्रश्न 4, नोबल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर नोबल पारितोषिक मिळवणारी जी पहिली भारतीय महिला आहे ती आहे Mother Teresa. Option B Mother Teresa हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 5, पहिल्या महिला केंद्रीय मंत्री कोण होत्या? आणि बरोबर उत्तर आहे राजकुमारी अमृता कौर या पहिल्या महिला केंद्रीय मंत्री आहेत. ऑप्शन ए राजकुमारी अमृता कौर. प्रश्न 6, भारतातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण आहे? तर भारतातील जी पहिली महिला लढाऊ वैमानिक आहे त्या आहेत ऑप्शन बी भावना कांत. हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 7, कार्बन डेटिंग ही डॉट डॉट निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. तर कार्बन डेटिंग ही वस्तूचे वय निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. उत्तर आहे ऑप्शन सी वस्तूचे वय. प्रश्न 8, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या ठिकाणी घेतली? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची जी शपथ आहे ती तोरणा किल्ल्यावर घेतलेली होती. उत्तर आहे ऑप्शन बी तोरणा किल्ला. प्रश्न 9, 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात नानासाहेबांचे सहकारी कोण होते? तर 1857चे जे स्वातंत्र्य संग्राम झाले त्यामध्ये नानासाहेबांचे सहकारी होते तात्या टोपे, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि बेगम हजरत महल हे तिन्ही त्यांचे सहकारी होते. म्हणून आपलं बरोबर उत्तर येणार आहे ऑप्शन डी वरील सर्व.
प्रश्न 10, भारतातील पहिला इंग्रजी वृत्तपत्र कोणते? तर भारतातील जे पहिले इंग्रजी वृत्तपत्र आहे ते आहे बंगाल गॅझेट. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बंगाल गॅझेट. प्रश्न 11, भारतातील पहिला स्वातंत्र्य संग्राम कोणत्या वर्षी झाला? तर भारतातील जो पहिला स्वातंत्र्य संग्राम आहे तो 1857ला झालेला आहे. बी 1857 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 12, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? आणि प्रश्न 13, महाजनपदांची संख्या किती होती? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 16. प्रश्न 14, मोहेंजोदडो आणि हडप्पा ही प्राचीन स्थळे कोणत्या संस्कृतीशी संबंधित आहेत? तर मोहेंजोदडो आणि हडप्पा ही प्राचीन स्थळे सिंधू संस्कृतीशी संबंधित होती. ऑप्शन बी सिंधू संस्कृती. प्रश्न 15, बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते. प्रश्न 16, दिल्ली सल्तनतचा पहिला सुलतान कोण होता? तर दिल्ली सल्तनतचा जो पहिला सुलतान होता तो होता ऑप्शन बी कुतुबुद्दीन ऐबक. प्रश्न 17, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? आणि याचं बरोबर उत्तर आहे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1674ला झालेला आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1674. प्रश्न 18, 1857च्या उठावाचे नेतृत्व दिल्लीत कोणी केले? तर 1857च्या उठावाचे दिल्लीमधील नेतृत्व बहादूर शाह जफर याने केलेले होतं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बहादूर शाह जफर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 19, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1845ला झालेली आहे. बी 1845. प्रश्न 20, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटले? तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे लोकमान्य टिळकांनी म्हटलेले आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी लोकमान्य टिळक. प्रश्न 21, भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण होत्या? तर भारतातील ज्या पहिल्या महिला IPS अधिकारी आहेत त्या आहेत किरण बेदी. Option A Kiran Bedi. प्रश्न 22, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली महिला आहे अपूर्णा देवी. ऑप्शन सी अपूर्णा देवी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न 23, भारतातील पहिली महिला पायलट कोण होती? तर भारतातील जी पहिली महिला पायलट आहेत ते आहेत ऑप्शन ए सरला ठकराल.
प्रश्न 24, भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत? तर भारतातील ज्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत त्या आहेत इंदिरा गांधी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी इंदिरा गांधी. प्रश्न 25, खालीलपैकी कोणती वर्धा नदीची उपनदी आहे? तर खाली ज्या नद्या दिलेल्या आहेत त्यातील वर्धा नदीची उपनदी आहे ऑप्शन बी निरगुडा. हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न 26, ओणम हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा सर्वात मोठा उत्सव आहे? तर ओणम हा केरळ या राज्याचा सर्वात मोठा उत्सव आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. प्रश्न 27, भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण आहेत? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी निर्मला सीतारामन. प्रश्न 28, माउंट एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर बचेंद्री पाल, ऑप्शन डी हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर या बचेंद्री पाल माउंट एव्हरेस्टवर चढणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. प्रश्न 29, भारतातील पहिल्या महिला वकील कोण आहेत? आणि उत्तर आहे कार्नेलिया सोराबजी या भारतातील पहिल्या महिला वकील आहेत. ऑप्शन सी हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 30, भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए कल्पना चावला या भारतातील पहिली महिला अंतराळवीर आहेत. प्रश्न 31, खालीलपैकी कोण नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत? तर नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत ऑप्शन सी विष्णू वामन शिरवाडकर. हे आपलं उत्तर आहे. प्रश्न 32, भारतातील पहिला महिला राज्यपाल कोण आहेत? तर भारतातील पहिल्या महिला राज्यपाल आहेत ऑप्शन ए सरोजिनी नायडू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 33, भारतातील पहिली महिला लष्करी अधिकारी कोण आहे? तर भारतातील पहिली महिला लष्करी अधिकारी आहेत कॅप्टन लक्ष्मी सहगल. ऑप्शन सी हे आपलं बरोबर उत्तर आहे, कॅप्टन लक्ष्मी सहगल. प्रश्न 34, बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व डॉट डॉट यांनी केले. तर बारडोली येथील सत्याग्रहाचे नेतृत्व सरदार पटेल यांनी केलेले आहे. ऑप्शन बी हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न 35, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय 4 कप्प्यांचे असते? तर ते मगरीचे हृदय हे 4 कप्प्यांचे असते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मगर. प्रश्न 37, भारतातील पहिली महिला रेल्वे चालक कोण आहेत? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सुरेखा यादव या भारतातील पहिली महिला रेल्वे चालक आहेत. प्रश्न 38, भारतातील पहिला महिला मुख्यमंत्री कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन सी सुचेता कृपलानी या भारतातील पहिला महिला मुख्यमंत्री आहेत. प्रश्न 39, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान राजस्थान या राज्यामध्ये आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान.
प्रश्न 40, भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? तर भारतातील ज्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत त्या आहेत ऑप्शन बी प्रतिभा पाटील. पुढचा प्रश्न, प्रश्न 41, भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? आणि त्यांचं नाव आहे आनंदी गोपाळ जोशी. या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आहेत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए आनंदी गोपाळ जोशी. प्रश्न 42, पृथ्वीचा गाभा प्रामुख्याने कशाचा बनलेला आहे? तर पृथ्वीचा गाभा हा प्रामुख्याने निकेल आणि लोह याचा बनलेला आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब निकेल आणि लोह. प्रश्न 43, महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील जो सर्वात दक्षिणेकडील जिल्हा आहे तो आहे ऑप्शन डी सिंधुदुर्ग. प्रश्न 44, बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर 3 जानेवारीला बालिका दिवस साजरा केला जातो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 3 जानेवारी. प्रश्न 45, भारतातील पहिल्या महिला IFS अधिकारी कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन बी चोनीरा बेलियाप्पा मुथम्मा या पहिल्या भारतीय IFS अधिकारी आहेत. प्रश्न 46, भारतातील पहिली शिक्षित महिला कोण आहे? म्हणजे पहिली शिकलेली महिला कोण आहे? तर इथं उत्तर आहे बरोबर ऑप्शन सी सावित्रीबाई फुले. प्रश्न 47, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका. आता याआधी आपण जो प्रश्न पाहिला तो आहे भारतातील पहिली महिला शिक्षित इथे विचारलेला आहे आणि आता आपण जो प्रश्न पाहतो त्यामध्ये विचारलेलं आहे की भारतातील पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत? तर शिक्षिका सुद्धा आहेत ऑप्शन ए सावित्रीबाई फुले. प्रश्न 48, भारताच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश कोण आहेत? त्या आहेत ऑप्शन बी लीला सेठ या भारताच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश आहेत. प्रश्न 49, भारतातील पहिली महिला राफेल पायलट कोण आहे? तर भारतातील जी पहिली महिला राफेल पायलट आहेत त्या आहेत ऑप्शन डी शिवांगी सिंग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी शिवांगी सिंग. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 50, सोमनाथ मंदिर ह्या डॉट डॉट ह्या राज्यात आहे. तर सोमनाथ मंदिर हे ऑप्शन ए गुजरात या राज्यामध्ये आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण 50 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.